या गायबद्दल अ, थोडक्यात माहिती द्या. तिचं नाव वगैरे सांगा आपलं.
ह्या गायचं नाव आहे डफळी.
ही आपली पहिली गाय ना?
हा, या गायनं आतापर्यंत मला साडे दहा लाख रुपये उत्पन्न दिलेलं आहे आणि दूध भरपूर, सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर दूध काढतो.
अ, हिचे वेत किती झाले?
अं, साधारणतः आता हे पोटातलं तिच्या सातवं वेत आहे.
मग हिला खोंड किती आणि कालवड किती झाले?
अं, हिला खोंड तीन झाली आणि कालवडी अं, तीन झाल्या.
मग या विकल्या का आपल्या घरीच ठेवल्यात आपण?
अं, विकल्या, दोन कालवडी विकल्या आणि अं, एक कालवड आहे ती घरी आहे.
आणि खोंड कोणती कोणती झाली?
अं, खोंड तिला एक पाच लाख अकरा हजार एक विकला शर्यबंदीत आणि आता सध्या आपल्याकडे एक आहे आणि दुसरा एक लहान आहे सात महिन्याचा.
हा हा. हिचं थोडक्यात वर्णन करा की म्हणजे कसे अ, स्वभावाला कसे आहे किंवा हिचं शिंग, तोंड, अंग कसं आहे?
ही गाय अं, अं, अंगानं हाड मोठा आहे, दूध भरपूर आहे.
हा हा.
फक्त ही दिसायला जरी अं, तिची शिंगे थोडी साधी असली तरी हे जातीला हिचं नाकोडी काळी, शिंग काळी, पापण्या काळ्या आणि पायाला सर नक्की नाही आणि अं, मजबूत बांधा व्यवस्थित आणि हा अ, चोरकोसा कलर आहे तिचा.
हा. हा. हिचा खुराक वगैरे तुम्ही काय चारता?
अ, हिला अ, मकाचा भरडा, खपरी पेंड असते, मिनरल मिक्सचर पावडर असते.
अ, हिला तुम्ही सांगितलं की दूध भरपूर आहे, तर अ, हिच्या दुधासाठी तुम्ही सेपरेट काय करता की अनुवंशिकता जी, अ, दुधाची आहे हिच्या?
अनुवंशिकता पण आहेच आणि दुधासाठी आम्ही सातव्या महिन्याला त्याच्या वेळी ज्यावेळी गाभण असते त्यावेळी आम्ही मल्टीस्टार देतो एक लिटर.
हे आता गाभण आहे का?
आता गाभण आहे.
कोणत्या बैलावरती?
आता सर्जाकडनं आपल्या जो चिकमहूदला आहे अ, दादासो भोसले यांच्याकडे आहे, त्या बैलाकडे आपण हिला गाभ घालवतो.
हा. हा. अ, तुम्ही गाय एवढ्या लांब नेता गाभण घालवायसाठी, तर रिपीट वगैरे येतात का गाई उलट?
नाही, गायचं व्यवस्थित संतुलन असेल, तिला जर मिनरल मिक्सचर व्यवस्थित तिला असेल तर काही नाही.
हा.
अ, जर खपरी पेंड असेल तर रक्तात दुध झाल्यानंतर गाय शक्यतो गाभ राहतीच, रिपीट येत नाही.
हिचं वैरण वगैरे पा- कसे तो?
तिला आम्ही पावसाळ्यात असं रानात विंडाला बांधतो आणि संध्याकाळी मकाची वैरण असती, सकाळी अ, वाळी अ, ज्वारीची वैरण असती.
हा. हिच्या हाताखाली वासरू आहे का गाभण आहे?
आता गाभ आहे, वासरू आता एक टाइम पेत आहे, पण आता गाभ आहे, सध्या सहा महिन्याची गाभ आहे.
नाव सांगा.
अ, हिचं नाव अ, लक्ष्मी.
हे किती किती वेताची गाय आहे?
ही पाच वेताची, आता पोटातलं पाचवा आहे, म्हणजे आता होणार झालेलं पाचवा आहे.
हा, क- किती खोंड झाली, किती कालवडी झाली?
हिला अ, तीन कालवडी आणि अ, सॉरी तीन कालावणी एक खोंड झाला. चार चार वेताचे.
तीन का चार वेताची आहे का? ब- हिचं दुधाचा वगैरे रेकॉर्ड काय?
दुधाला भरपूर आहे. आता मी सध्या तिला एक लिटर सकाळी दूध काढतो वासरू पेत पेत.
हा हा. आता कोणत्या बैलाचं वासरू आहे हिच्या खाली?
आता सर्जाच वासरू आहे, कालवड आहे, फुल करंट आणि गाय गायत पण फुल करंट आहे.
आहे का? कालवड आहे का? ब- ही गाय घरची पैदास आहे का विकत घेतली?
कापड आहे. ही घरची पैदास आहे, ही आमच्या निवर्गीच्या बैलाची.
बर. निवर्गीच्या बैलाची का?
हा.
ह्या गायबद्दल थोडक्यात सांगा आपल्या.
ही गाय आमच्या त्या मोठ्या गायला निवर्गीचा बैल दाखवला होता, त्या गायच्याला आम्ही सर्जा दाखवला आणि सर्जाची पैदासी आमच्या घरच्या बैलाची.
हा. हा. ही किती वेळा वेताची आहे ही?
हे दुसऱ्या वेताचे. परवा पहिल्या वेताला कालवड झाली ती, परवा कालवड सत्तर हजारला विकली आम्ही याला संकेश्वर,
पहिल्या वेताला काय झालं? हा, ती कोणत्या बैलाची होती?
ते कोळ्याचे दत्तात्रय देशमुख यांच्या बैलाची.
आता गाभण आहे का?
आता गाभ आहे सरपंच बेटकरी यांच्या बैलाकडून गाभ आहे.
हा. बरोबर. हिला खुराक वगैरे कसं असतं?
हिला पण कपरी पेंड आहे, मका आहे, ओला चारा सकाळी वाळला असतो, विणायला रानामध्ये हिंडायला असते.
हिचं दु- दुधाचं कसं आहे? दूध किती निघतं हिला?
हिचं दूध काय आम्ही पहिल्या त्याला काही काढलेच नाही, म्हणजे ही दुधाला आम्ही काय अजून तरी हिची काही ट्राय केलेली नाही.
हम्म. मालक, तुम्ही सांगितलं की तुमच्या दावणीला सर्जाची पैदास अं, मोठ्या प्रमाणात आहे, तर त्या सर्जाबद्दल अं, थोडक्यात माहिती सांगता का? जो तुमच्याच दावणीला अं, जन्मलाय तो म्हणजे लहानपणी कसा होता आणि आता कसा आहे त्याच्याबद्दल थोडक्यात.
सर्जा लहानपणी फार तापट आणि गरम रक्ताचा खोंड. आम्ही सो एकोणीस महिन्यात असताना शेवाळे आबांना तीन लाख एक्केचाळीस हजारला विकला होता.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांनी बरेच दिवस त्याला शर्तीसाठी केला, परंतु तो बैल तापट असल्यामुळं त्याने म्हणजे त्याला पाहिजे असं तो म्हणजे जास्त हे असल्यामुळे तो बाहेर जायला लागला फाटी सोडून.
रिझल्ट दिला नाही त्यांना. हा हा हा.
त्यामुळे त्यांनी बैल मेथोड्याच्या जाधव यांना विकला, मारुती जाधव.
हा हा. हा. आणि त्याच्या म्हणजे तुम्ही लहानपणी ज- जसा विचार केला होता की अं, ढालगावच्या सोन्या निवर्गीच्या बैलाकडून त्याची पैदास केली होती आणि तो पुढे वळ होईल असं तुम्हाला लहानपणी वाटलं होतं का?
हो, वाटलं होतं, कारण का त्याचा कलर, त्याचा रुबाब, त्याचा देखणेपण.
मग तुम्ही अं, एवढ्या लांब जाऊन बैल गायींना रेतन करता, तर ते असं म्हणजे अगोदर ठरवता की ज्या वेळेस गाय माझ्यावर येते त्यावेळेस ठरवता की गाय कोणत्या?
अहो, आधी त्याचं नियोजन असते.
हा.
पहिली वाप केल्यानंतर एक वाप आम्ही थांबवतो आणि तारीख बरोबर एकविसाव्या दिवशी गाय माझ्यावर येते, त्यानंतर आम्ही बैल भरतो.
हम्म, हम्म. मग कोणत्या गायला कोणता बैल दाखवायचा हे अं,
आधी त्याचे सगळीकडे बघून किंवा आपल्याला जो पसंत पडेल त्याला दाख शक्यतो आमची घरचीच बैल दाखवतो आम्ही, निवर्गीचा सर्जा.
हा हा.
आणि जो आपल्याला बैल पसंत पडेल, जो जातीचा आहे त्याच्याकडे आम्ही.
ह्या गायबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती द्या, म्हणजे शिंग तोंड वर्णन करायचं थोडक्यात.
ह्या गायचं वैशिष्ट्य म्हणजे पहिली गोष्ट हिला करंट भरपूर आणि देखणी रुबाबदार आणि गाय अतिशय तापड आहे.
हम्म. हा हा. आता हे गाभण आहे का?
आता आता हे जे आपले मेटकरी यांच्या बैलाकडून सहा सात महिन्याची गाभण आहे.
मेटकऱ्याच्या. हा हा. कालवडीबद्दल थोडक्यात माहिती द्या आपल्याला.
ही कालवड देवनाळच्या बैलाची, म्हणजे सध्या तो आधी होता ह्याच्यामध्ये लिंबोडेमध्ये वाक्षांच्या पशी, तो आता सध्या बैल पुण्यात आहे, महेश दादा लांडगे यांच्यापाशी आहे त्याचा बाप.
हम्म. हा. हा हा. ही कालवड वय काय आहे हिचं?
हिचं आता तेरा महिन्याची आहे.
हिच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या, म्हणजे शिंग तोंडीचं वर्णन थोडं करा, स्वभावाबद्दल माहिती द्या हिच्या.
हे अतिशय देखणी आणि शिंगाला लहान, कानाला लहान आणि कलर हा सजगुरी कोस आहे.
सच करू व ही आपण विकणार आहे का पाळणार आहे?
ना ना हे आपल्या घरी ठेवणार आहे.
ही कोणत्या गायचे?
हे ते आपल्या निवर्गीच्या बैलाची गाय आमच्याकडे आहे, त्या गायची आहे.
आणि हिचा बाप कोणत्या ब्लड लाईन मधून येतोय माहिती आहे का?
याचा बाप आता तो आमच्या आटपाडीत एक नागण्याचा बैल होता.
हा हा.
त्या नागण्याचा बैल तर लिंबूडच्या एका रामोशाच्या गायला दाखवला होता.
हा हा.
त्यांनी तो खोंड बाक्षाने विकत आणला होता लहान असताना, त्याची ही ब्लड लाईन आहे.
हम्म. बर, तुम्ही म्हणजे बैलांमध्ये एवढं काय बघून दाखवता की आता अ, समजा शेतकऱ्याकडे गाय आहे आणि आता वळू जास्त झालेत, तर शेतकऱ्यांनी मग काय बघितलं पाहिजे वळूंमध्ये की कन्फ्युजन नाही झालं पाहिजे की आपल्या गायीला हाच वळू दाखवला पाहिजे की अ, ज्यामुळे वासरू आपल्याला चांगलं भेटेल.
मला शेतकऱ्यांना एकच सांगायचं आहे, बैल नेहमी खड्या मात्याचा दाखवावा आणि करंट असणारा.
हम्म. हम्म.
करंट असल्यानंतर समजा एक वर्षात वासरू साधारणतः शेतकऱ्याला सत्तर हजाराच्या पुढे विकावं, त्यावेळी गाय खिलार गाय आपल्याला पाळायला परवडते.
हम्म. हम्म. आणि हे खिलार गायबद्दल म्हणजे थोडक्यात म्हणजे सांगा की आपल्याला अ, म्हणजे कशी अ, चांगली आहे आपल्यासाठी अ, दूध तिचं किंवा शेती कामासाठी.
सगळ्यात महत्वाचं खिलार गायचं म्हणजे आपल्या पूर्वजनापासून खिलार गायच्या सहवास राहिल्यानंतर कॅन्सर सारखे रोग बरे होतात.
हम्म.
आणि हिच्या वशिंडावरून हात फिरल्यानंतर त्या बरेच म्हणजे त्याच्यानंतर हे होतं म्हणजे आजार बरे होतात. आणि तिचं शेण, त्या शेणामध्ये आमच्या डाळिंब बागेला आम्ही स्लरी करून घालतो. आणि गोमूत्र हे इतकं पवित्र आहे, अतिशय जोरात आहे.
हे अ, गायचं दूध तुम्ही घरी खाण्यासाठी वापरता का विकता?
नाही, गायचं दूध घरी खाण्यासाठी नाही, नाही विक्रीसाठी आम्ही ठेवत नाही.
विक्रीसाठी आहे का तुमच्याकडे?
आता सध्या गायच्या दुधाचा दर शंभर रुपये लिटर आहे. आम्ही घरी खाण्यासाठी ठेवतो, कारण याच्यामध्ये इतकी ताकद आहे की आमच्या घरातली सशक्त माणसं आहेत,
बरोबर. ब- आपल्या म्हणजे अं, जे खिल्लार पालन जे करतात, जी नवीन पिढी आहे, त्यांना तुम्ही काय सांगताल की खिल्लार पालनाकडे यावं की जर्सी पालन किंवा दुसऱ्या कुठल्या ह्याच्याकडे जावं?
आता अशी अवस्था आहे की या संकरित जर्शीच्यामुळे आता तरुण मुलांना सुद्धा बीपी आणि शुगरचे आजार व्हायला लागले.
हा.
त्यामुळे माझं एकच सांगणं आहे की निदान एक तरी गाई आपल्या दारामध्ये असावी आणि त्याच्या सहवासात राहिल्यानंतर तिच्या दुधापासून आपल्याला बरेच आजार म्हणजे कमी होतात किंवा आपलं शरीर चांगलं राहतं, हे सांगणं आहे.
हा. कमी. बर, तुम्ही म्हणजे एवढ्या वर्ष म्हणजे तुमच्या पिढ्यानपिढ्या या खिल्लार गायींमध्ये गेल्यात, तर म्हणजे तुम्हाला ह्याचा अनुभव कसा आहे, काय चा- चांगला किंवा एखादा वाईट अनुभव पण तुम्ही सांगा की अं, खिल्लार पालनामध्ये अशा पण काही अडचणी येऊ शकतात याच्याबद्दल.
येतात अडचण. आमच्याकडे एक गाय होती, अं, ते ह्याची निवर्गीच्या बैलाची आई, ते व्यायला झाल्यानंतर अचानक डॉक्टरांच्या हातून चुकी झाल्यामुळे ती गाय मरण पावली.
हम्म. हम्म.
काय अशा घटना बरेच झाली.
हा, हा. चांगल्या म्हणजे चांगले अनुभव काय आले की असं की जे अनपेक्षित घडलं असेल त्या त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती.
चांगल्या अनुभव असे आहेत की मला अभिमानाने एक सांगावं वाटतं की आपण म्हणजे आमच्या घरच्या गाईचा खोंड आज एक विकला पाच लाख अकरा हजार, दुसरा ऐकला तीन लाख एक्केचाळीस हजार आणि एक बैल आम्ही निवर्गीचा एकशे नऊ गाई लावून दोन लाख एकवीस हजार विकला.
हम्म. हा.
याचा अभिमान आहे,
की आपलं तुमचं सगळं महाराष्ट्रभर नाव झा- ह्या खिल्लार अ, गायांमुळं किंवा खोंडांमुळे झाले, याचा एक तुम्हाला अ, अभिमान आहे.
अभिमान आहे.
तुमच्या ह्या वासरांबद्दल आपल्याला माहिती सांगा. हा खोंड अ, किती महिन्याचा आहे, कोणत्या गाईचा आहे, कोण
हा खोंड सहा महिन्याचा आहे, आमच्या घरच्या बैलाचा, निवर्गीच्या बैलाचा आहे.
हम्म. बरोबर. कोणत्या गाईचा आहे?
ती आमच्याकडे गाय मोठी गाय आहे, डफळी, त्या गाईचा आहे.
हा हा. हा हा. मग ह्याला खुराक वगैरे काय चालू आहे?
याला आता मक्काचा भरडा, खपरी पेंड असते आणि गायला एक टाइम अजून दूध पितो.
ह्याला व्यायाम वगैरे काय असतो का?
व्यायाम ना अजून लहान आहे तरी पण आम्ही सोडतो, असं जरा पळायला त्याला सोडतो.
ह्याच्याबद्दल म्हणजे थोडक्यात अ, आपल्याला माहिती सांगा, हे कसा आहे याचा स्वभाव, शिंग, तोंड.
यो याचा अतिशय तापट आहे आणि त्याचे पाय मजबूत आहेत, हाडानं मजबूत आहेत. बैल हा पळायलाच्या ह्याचा आहे.
आणि ह्या वासराबद्दल आपल्याला माहिती सांगा.
ही कालवड आमच्या घरच्या बैल सर्जा, आता सध्या तो दादासो भोसले यांच्या पैसे आहे, त्या बैलाची कालवड आहे.
हा हा.
अतिशय तापट आणि रागीट आहे.
कोणत्या म्हणजे गायची कोणत्या आहे,
हे लक्ष्मी गायची,
किती वय आहे हिचं?
हिचं आता दोन महिने झाली.
हिच्याबद्दल काय सांगाल?
हिचं वैशिष्ट्य असं की पायाला मजबूत आणि कलरला सजगुरी कोसा, करंट भरपूर, कानाला लहान आणि अतिशय रागीट आणि खड्या मातेची आहे.
अं, मालक, ही कालवड विक्रीसाठी आहे का आपण अं, पाळणार आहे?
अजून काय नक्की नाही, बरेच जणांचे फोन आलेत. ज्यावेळी विक्रीच्या वेळी आपण त्याचा निर्णय घेऊ.
बरं, तुमचं नाव, नंबर, मोबाईल आणि हे सांगा आपल्याला.
माझं नाव संताजी आनंदराव जाधव, राहणार आटपाडी. फोन नंबर नऊशे चाळीस तीनशे चाळीस चौदा साठ.
धन्यवाद मालक.